महिला पत्रकाराशी अश्लील भाषा वापरणाऱ्या माजी नगराध्यक्षावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर का कारवाईची मागणी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आली याबाबतचं निवेदनही नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना देण्यात आलंय ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापूरचे माजी नगराध्यक्ष अश्लील भाषा वापरल्याने महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळी या संदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर का कारवाईची मागणी करण्यात आली आहे महिला पत्रकारांना उद्देशून वामन म्हात्रे यांनी तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झाला आहे अशी अत्यंत अश्लील व विनयभंग करणारी भाषा वापरली या घटनेमुळे राज्यातील पत्रकारांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमा अंतर्गत वामन म्हात्रे यांच्यावर विनयभंग व पत्रकाराला धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पत्रकार संघटनांनी केली आहे या निवेदनावर नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे पाटील जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे अध्यक्ष करणसिंग बावरी कार्याध्यक्ष लियाकत पठाण उपाध्यक्ष पंकज पाटील सुनीता पाटील सरचिटणीस संजय परदेशी संघटक भैयासाहेब कटारे सहसंघटक जनार्दन गायकवाड समन्वयक विश्वास लचके कार्यकारिणी सदस्य राकेश पाटील दिनेश पगारे संतोष शिंदे यांची स्वाक्षरी आहे पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या असलेल्या वर्तनाचा निषेध करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे या घटनेमुळे महिला पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबतही चिंता व्यक्त केली जाते परवा ठाणे जिल्ह्यातले बदलापूर येथे जो प्रकार घडला त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तेथील नगर माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवा शिवराळ भाषेत शिवीगाळ केली अनेक आरोप केले अनेक अपशब्द त्याने वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली आम्ही या घटनेचा नाशिक मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आत्ताच आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि निवड संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी प महिला पत्रकारावर अत्यंत घानेरडे आरोप केले दमबाजी केली त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायद्याने होती त्यांच्यावर करावी अशी आम्ही मागणी करत आहोत स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी दीपक अंभोरे नाशिक